जगात अनेक दुर्गम आणि अनोखी ठिकाणं आहेत, पण त्यातलंच एक अतिशय रहस्यमय ठिकाण म्हणजे निमो पॉइंट. दक्षिण पॅसिफिक महासागराच्या अथांग पाण्यात लपलेलं हे ठिकाण पृथ्वीवरील सर्वात दुर्गम आणि निर्जन प्रदेश मानलं जातं. इतकंच नाही तर येथून सर्वात जवळचा भूभाग म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आहे. पण भारताच्या शौर्याच्या आणि धाडसाचा झेंडा जागतिक स्तरावर फडकवणाऱ्या भारतीय नौदलांच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी इथे इतिहास रचला. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लेफ्टनंट कमांडर दिलना के आणि लेफ्टनंट कमांडर रुपा ए यांनी जगप्रदक्षिणा मोहिमेदरम्यान निमो पॉइंट गाठून तेथे भारतीय तिरंगा फडकवला. ही कामगिरी अत्यंत धाडसी आणि स्मरणीय मानली जात आहे, कारण ह्या प्रदेशात पोहोचणं अत्यंत कठीण आणि जोखीमीचं आहे. पण आता तुमच्या मनात विचार आला असेल की निमो पॉइंट इतकं गूढ आणि खास कशामुळे? तर येथे कोणतीही मानवी वस्ती नाही. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक फक्त येथून चारशे किमी दूर आहे, म्हणजे तेथले अंतराळवीरच तुमच्या सर्वात जवळचे शेजारी असतात. जगभरातील निष्क्रिय उपग्रह आणि अवकाशयानांचे अवशेष येथे समुद्रात टाकले जातात. आतापर्यंत दोनशेहून अधिक उपग्रह येथे दफन झाले आहेत. शास्त्रज्ञांनी शोधून काढलेलं आहे की येथे ऐकू येणारा विचित्र आवाज हे समुद्राखाली तुटणाऱ्या बर्फांच्या मोठ्या शिळांमुळे निर्माण होतात. भारतीय नौदलांच्या या दोघी शूर महिलांनी केवळ महासागर पार केला नाही, तर भारताच्या सामर्थ्याची आणि ध्येयाची मोहर जागतिक नकाशावर ठामपणे उमटवली आहे. त्यांची ही कामगिरी भारतीय नौदलाच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहिली जाईल.